नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण आपण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आजच्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण केलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? तो व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ असे दोन्ही व्हिडिओ जर तुम्ही एका पाठोपाठ एक बघितले तर येणाऱ्या काळामध्ये मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर आता उजव्या बाजूला कोपऱ्यात वर आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. काही कारणामुळे तिथे तुम्हाला तो व्हिडिओ उपलब्ध झाला नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. सोमवारसाठी जे आपण विश्लेषण केलंय त्याच्यामध्ये वरच्या बाजूला ही जी इम्पॉर्टंट लेवल आहे, ही शुक्रवारचा जो हाय होता हीच लेवल आपण इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे तर 45,717ची. आपण काय समजतोय, ही 45,700ची लेवल आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल खरं बघायला गेलं तर आपल्याला इथे घ्यायची होती, पण तुम्ही जर बघितलं तर इथपासूनचं इथपर्यंतचं अंतर खूप जास्त होतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय होऊ शकतं, आपली जी महत्वाची मुवमेंट आहे ती मिस होऊ शकते. म्हणून मी इथे काय केलं, आपल्याला वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल तर आपल्याला व्यवस्थित घेता आली, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण हा स्विंग हाय घेतला. कारण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथून वर जात असताना आपण रेझिस्टन्स घेतला एकदा, दोनदा, त्यानंतर इथे तीनदा आणि मग खाली आलोय. आणि ज्या वेळेला ही लेवल ब्रेक केली आणि वर गेलोय त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आता हा स्विंग लो आहे, हा पूर्वी इथे असताना रेझिस्टन्स म्हणून काम करत होता, तर आता इथे आल्यावर तो सपोर्ट म्हणून काम करणार आहे. मग आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ही लेवल म्हणून घेऊ शकतो. ही लेवल कोणती आहे, ही लेवल आहे 45,488ची. त्यामुळे आपण 45,475ची राऊंड फिगर घेतो आपण, तर खालच्या बाजूला 45,475, वरच्या बाजूला 45,717 अशा दोन इम्पॉर्टंट लेवल आपल्याला इथे आपण सिलेक्ट केलेले आहेत. आता क्लोजिंग आपण जर बघितलं तर 45,634च्या आसपास आली आहे, म्हणजे साधारणपणे ही 600ची लेवल आहे, त्याच्या थोडंसं वर इथे कुठेतरी क्लोजिंग आलेली आहे. जर समजा म्हणजे वरच्या भागातच आहे, जर समजा इथे ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं तर काय होऊ शकतं, आपण आणखीन वर जाऊ शकतो. वर जात असताना 45,700 ह्या लेवलच्या वर जर बँक निफ्टीचा इंडेक्स टिकत असेल तर काय होऊ शकतं, वर जात असताना मग 45,800ची लेवल आपल्याला पहिलं टार्गेट होईल, 45,900ची लेवल दुसरं टार्गेट होईल आणि 46,000ची लेवल ही तिसरं टार्गेट होईल. फक्त इथे लक्षात ठेवा की 46,000 ही राऊंड फिगर असल्यामुळे ही लेवल आपल्याला काय म्हणून ऍक्ट होणार आहे, रेझिस्टन्स म्हणून ऍक्ट होणार आहे. त्यामुळे इथून ह्या जो झोन असणार आहे हा आपल्यासाठी रेझिस्टन्स झोन असणार आहे. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे फ्लॅट ओपन होऊन वर जात असेल किंवा गॅप अप जर समजा इथे कुठेतरी ओपन झालं तर पहिल्यांदा एकदा सेलिंग येऊ शकतं आणि मग इथे जी काय प्राइस ऍक्शन होईल त्यानुसार मग पुढच्या गोष्टी आपण बघू शकतो. अर्थात वरच्या बाजूला समजा इथे कुठेतरी फ्लॅट ओपन झालं आणि खाली येत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की वरून खाली येत असताना सुद्धा आपल्याला ही लेवल जी आहे ही सपोर्ट म्हणून काम करणार आहे. त्यामुळे आपल्याला काय होऊ शकतं, वर ओपन झालं आणि खाली येत असेल तर थोडंसं आपल्याला इथे साईडवेज होताना बघायला मिळू शकतं. आणि त्यानंतर ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, वरच्या दिशेनं आला तर वरच्या दिशेनं, खालच्या दिशेनं आला तर खालच्या दिशेनं आपल्याला मग एक मोठी मुवमेंट त्यानंतर बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. गॅप अप ओपन झालं तर काय होईल, गॅप अप ओपन झालं तर तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे की वर जास्त जायला स्कोप नाहीये, कारण मगाशी आत्ता सांगितल्याप्रमाणे हा जो झोन आहे 45,900 ते 46,000 हा आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. त्यामुळे गॅप अप कुठेही ओपन झालं तर आपण ह्या एरियामध्ये जाऊन रेझिस्टन्स घेऊन खाली येऊ शकतो. त्यामुळे गॅप अप ओपन झालं तर पहिल्यांदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि तसं जर झालं तर आपल्याला ह्या एरियाच्या आसपास सपोर्ट मिळू शकतो. म्हणजे कोणत्या एरियाच्या आसपास सपोर्ट मिळू शकतो तर खालच्या बाजूला 45,600 आणि वरच्या बाजूला 45,700, तर इथे आपल्याला सपोर्ट मिळू शकतो. त्यामुळे वर ओपन झालं खाली आलं तर इथून एकदा वर जाण्याची शक्यता आपल्याला निर्माण होईल. तर आता माझ्यामध्ये तुम्हाला सर्व लेवल वरच्या बाजूच्या लक्षात आल्या. आता समजा गॅप डाऊन ओपन झालं, 45,600च्या खाली ओपन झालं इथे आणि इथून खाली येत असेल तर एक लक्षात ठेवा 45,475च्या खाली यायला लागलं, टिकायला लागलं की मग आपण काय करू शकतो, खालच्या बाजूचे इम्पॉर्टंट लेवल 45,375, 45,275 आणि 45,175 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं मग बघायला मिळू शकतात. जसं ओपनिंग होईल आणि त्यानुसार मग आपल्याला पुढची सर्व टार्गेट्स ठरवावी लागू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये आपल्याला एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा आपण आता चार्ट ओपन करूया. त्या इंडेक्सचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap select या इंडेक्समध्ये सुद्धा आपण काय केलं, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत.
त्या मी आता तुम्हाला इथे दाखवायला सुरुवात करतोय. थोडीशी झूम लेवल ऍडजस्ट करून घेऊया म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल. तुम्ही बघू शकता शुक्रवारी आपल्याला खूप मोठी तेजी नंतर बघायला मिळाली होती, त्यामुळे आपल्याला जर स्विंग हाय बघायचा झाला तर हा स्विंग हाय मिळू शकतो. स्विंग लो आपल्याला इतक्या खाली मिळेल आणि ह्या इंडेक्समध्ये एवढ्या खाली मिळणं काही योग्य नाही, म्हणून आपण इथे काय केलंय, जसं बँक निफ्टीमध्ये केलं, इथे आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बनवून ब्रेकआउट आलेला दिसतोय. तर हा जो डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे ह्याचं जो सेंटर लाईन असते हा आपल्याला आता काय होईल, सपोर्ट म्हणून काम करेल. तर इथे आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे, म्हणून मी काय केलं, ही वरच्या बाजूची लेवल, सॉरी खालच्या बाजूची लेवल म्हणून आपण ही लेवल घेतलेली आहे. आता आपण ह्या दोन्ही लेवल कोणत्या आहेत बघूया. खालच्या बाजूची लेवल आहे 10,722 ची, बरोबर. तर आपण 10,722 ची लेवल घेतली आहे. वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल कोणती घेतली आहे, 10,760 ची घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये काय होईल, जर इथून वर जात असेल आणि वरच्या बाजूला ब्रेकआउट मिळून टिकत असेल तर वर जात असताना 10,784, 10,809 आणि 10,834 अशी वरच्या बाजूला तीन टार्गेट आपल्याला येऊ शकतात. मात्र थोडंसं गॅप डाऊन ओपन होऊन खाली जात असेल आणि 10,722 ही लेवल ब्रेक होत असेल खालच्या दिशेनं, तर मग खाली येत असताना आपल्याला पहिलं टार्गेट 10,697, 10,672 आणि 10,647 अशी खालच्या बाजूला तीन टार्गेट बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला निफ्टी आणि निफ्टी बँक निफ्टी आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या दोन इंडेक्समधलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचे चार्ट मी फक्त तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही काय करू शकता, त्या चार्टचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. इथे मी तुम्हाला ते दोन्ही चार्ट दाखवतोय. इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला निफ्टीचा चार्ट दिसतोय. निफ्टीमध्ये आपण काय केलंय, निफ्टीमध्ये आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्या रेफरन्ससाठी ठेवू शकता. आपण आता पुढे जाऊया आणि निफ्टी नंतर आता आपण फिन निफ्टी या शेवटच्या इंडेक्सचा चार्ट जो आहे तो बघूया. इथे मी काय करतोय, ह्याला आपण इथे झूम करतोय म्हणजे तुम्हाला सर्व लेवल्स व्यवस्थित दिसू शकतील. आता तुम्हाला जर ह्याचा स्क्रीनशॉट पाहिजे असेल इम्पॉर्टंट लेवलसाठी तर तुम्ही काढून घेऊ शकता. तर इथे आपल्याला सर्व लेवल्स दिसत आहेत. हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि आपल्याला ShareMarket Marathi ह्या प्लॅटफॉर्मविषयी अगदी थोडक्यात माहिती बघायची आहे. तर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर आपण शेअर मार्केटचं जे प्रशिक्षण आहे हे तीन टप्प्यात देतो. पहिला टप्पा आहे ज्याला आपण FreeCourse म्हणतो. ह्याच्यामध्ये मला तुमच्याकडून कुठल्याही प्रकारचे पैसे मी घेत नाही, फी घेत नाही आणि तुम्हाला तुमच्याकडनं कोणतीही कमिटमेंट घेत नाही. ज्याला कोणाला यायचं असेल तो फ्री कोर्समध्ये जॉईन होऊ शकतो. आत्ता जो व्हिडिओ बघताय तो सुद्धा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. त्याच्याबरोबर काही फ्री कोर्सेस सुद्धा आपण देतोय.
तर ते जर तुम्हाला पाहिजे असतील तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करायचा आणि तो ह्या नंबरवर किंवा इथे खाली दिसत असणाऱ्या नंबरवर पाठवून देऊ शकता. त्यानंतर जर त्याच्या पुढची टप्पा जो आहे ShareMarket Marathiवर, त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण म्हणतो प्रीमियम ग्रुप. आता ह्या प्रीमियम ग्रुपमध्ये तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला एक त्याच्यासाठी कमिटमेंट करणं आवश्यक आहे. ते काय आहे, तर तुम्हाला Upstox, AliceBlue, Angel One किंवा सॅमको या चारपैकी कोणत्याही एका ब्रोकरच्या टर्मिनलवर आपल्याला एक रेफरल लिंकद्वारे DematAccount open करायचं आहे. आता ह्या चारही ब्रोकरच्या ज्या रेफरल लिंक आहेत त्या आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही हे अकाउंट ओपन करू शकता. अकाउंट ओपन झाल्यानंतर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळेल. हे झाले दोन स्टेप. दोन्ही स्टेपमध्ये आपण कोणतेही पैसे चार्ज करत नाहीये, पण दुसऱ्या स्टेपमध्ये आपण एक कमिटमेंट करून घेतोय की तुम्ही एक DematAccount open करा, Trading करा, असं त्याच्यामध्ये आपण अजूनही काही हे ठेवलेली नाहीये. तर त्यानंतर तिसरा जो पार्ट आहे तो आहे कॉम्बो कोर्स, म्हणजे हा पेड कोर्सचा पार्ट आहे. म्हणजे आपण तिसऱ्या लेवलला आल्यानंतर त्याला काय म्हणतो, पेड कोर्स असं म्हणतो. तर ह्या पेड कोर्समध्ये आपले दोन कोर्स आहेत, मनी मशीन कोर्स आणि ऑप्शन Trading कोर्स. आता ह्याची नवीन बॅच चालू झालेली आहे आणि ह्या बॅचमध्ये आपल्याला जर ॲडमिशन घ्यायची असेल तर ती आजच शेवटची तारीख आहे, आज म्हणजे 10 फेब्रुवारी 2024ची. तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर त्याची फी 7500 रुपये आहे. ह्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून तो ह्या नंबरला किंवा खाली दिलेल्या नंबरला पाठवू शकता. तुम्हाला ह्या कोर्सविषयी अधिक माहिती सांगितली जाईल. तर ShareMarket संबंधीची सर्व माहिती आपण ह्या तीन टप्प्यामध्ये देत असतो. तर हे झालं ShareMarket Marathi ह्या प्लॅटफॉर्म विषयीची थोडक्यात माहिती. आता आपण पुढे जाऊया आणि काही स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करूया आणि त्याच्यानंतर मी तुमच्यासाठी जे स्टॉक काढले ते तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण स्टॉकना एकत्रित करूया. ओके, सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे त्याचं नाव आहे अंबुजा सिमेंट. अंबुजा सिमेंटमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येतंय की मागचे काही दिवस काय होतंय, हा स्टॉक आपल्याला एका रेंजमध्ये अडकलेला दिसतोय. त्यानंतर मग तो दुसऱ्या रेंजमध्ये अडकतो, त्यानंतर आता तो तिसऱ्या रेंजमध्ये अडकला. म्हणजे ही जर रेंज बघितली तरी तिसरी रेंज आहे, ही रेंज बघितली तर दुसरी रेंज आहे, ही पहिली आहे. असा टप्प्याटप्प्याने जाताना आपल्याला दिसतो. आता आपल्याला काय वाटतंय की ह्याच्यामध्ये वरच्या दिशेनं किंवा खालच्या दिशेनं आपल्याला एक ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. ज्या दिशेनं ब्रेकआउट मिळेल त्या दिशेनं एक चांगली मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. मी सहसा अंबुजा सिमेंट हा स्टॉक कव्हर करत नव्हतो. याचं कारण असं होतं की तो अदानी ग्रुपचा आहे आणि अदानी ग्रुपच्या स्टॉकमध्ये काय होतं, बऱ्याचदा व्होलॅटिलिटी वाढते आणि त्याच्यामुळे आपल्याला काय होऊ शकतं, फारसं काही न करता सुद्धा लॉस होऊ शकतो. त्यामुळे मी अदानी ग्रुपमधले कुठलेही स्टॉक आतापर्यंत त्याचं विश्लेषण सांगत नव्हतो, पण आता हळूहळू काय झालंय, आता चित्र हळूहळू बदलायला लागलंय, त्यामुळे आपण ह्याचं विश्लेषण इथे समजून घेतोय. पहिल्या स्टॉकचं नाव आहे अंबुजा सिमेंट्स लिमिटेड. दुसरा स्टॉक जो आहे हा स्टॉक आहे भारत फोर्ज. भारत फोर्जमध्ये काय झालं होतं बघा, तुम्ही बघू शकता की एक खूप मोठी तेजी आली, त्यानंतर एक आपल्याला इथे सेलिंग बघायला मिळालं, इथे साधारण डब्ल्यू पॅटर्न झाला, पण आपल्याला हवा तसा नाही आहे हा डब्ल्यू पॅटर्न, पण झाला. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं मागचे 3-4 दिवस आपण एका रेंजमध्ये अडकून होतो आणि ह्या लेवलचं ब्रेकआउट येत नव्हतं. शेवटी शुक्रवारी ह्या लेवलचं ब्रेकआउट आलेलं आहे, 1299 म्हणजे 1300चं ब्रेकआउट आलेलं आहे आणि हा स्टॉक सध्या 1314 रुपयाच्या आसपास ट्रेड करतोय. येणाऱ्या काळामध्ये आता काय होऊ शकतं, आणखीन थोडासा वर जाऊ शकतो, लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतो आणि मग आपल्याला खूप मोठी तेजी आपल्याला या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे भारत फोर्ज लिमिटेड. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा स्टॉक आहे, तिसरा स्टॉक कोणता आहे तो बघूया. तिसरा स्टॉक आहे बँक ऑफ बडोदाचा. बँक ऑफ बडोदामध्ये सुद्धा तुम्ही जर बघितलं तर मागच्या काही दिवसामध्ये खूप चांगली तेजी झालेली होती, नंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि आता एन शेप बनवण्याचा प्रयत्न चालू आहे. आता ही जी हाय लेवल आहे म्हणजे 263 रुपयाच्या आसपास असणारी ही जी हाय लेवल आहे ही जर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बँक ऑफ बडोदामध्ये ब्रेक झाली आणि आपण ह्याच्यावर टिकण्याचा प्रयत्न केला तर हा स्टॉक येणाऱ्या काळामध्ये 270 रुपये 275 रुपयापर्यंत सुद्धा जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर त्याच्यामुळे इथनं ब्रेकआउट लेवलला आपण आयडेंटिफाय केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये कदाचित ब्रेकआउट होईल, त्यानंतर कदाचित लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि मग कदाचित आपल्याला आपण म्हटलेली जी टार्गेट्स आहेत ती अचीव होऊ शकतात. तर हे माझं विश्लेषण आहे, तुम्ही ह्याचप्रमाणे विश्लेषण करून तुमचे काही निष्कर्ष काढू शकता. त्यानंतर आपण शेवटचा स्टॉक घेणार आहे. ह्या स्टॉकचं नाव आहे आरती इंडस्ट्रीज लिमिटेड. हा स्टॉक मागचे काही दिवस आपल्याला वरच्या बाजूला कॉन्सॉलिडेट करताना दिसतोय. तुम्ही जर इथे काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला इथे दिसतंय की ही लेवल असू दे किंवा ही लेवल असू दे आणि खालच्या बाजूला ही लेवल आहे, ह्या एरियामध्येच हा स्टॉक अडकून पडलेला आपल्याला बघायला मिळतोय. तर आता काय होऊ शकतं, लवकरच ह्याच्यामधनं ब्रेकआउट आला पाहिजे. वरच्या दिशेनं ब्रेकआउट येत असेल तर साधारणपणे 666 666 म्हणजे 666 666 च्या वर जायला पाहिजे आणि 682च्या वर क्लोजिंग आलं पाहिजे. तर ह्या दोन रेझिस्टन्स लेवल आहेत, जर ह्या ब्रेक होत असतील तर आपल्याला ह्या स्टॉकमध्ये येणाऱ्या काळामध्ये खूप चांगली तेजी बघायला मिळू शकते. आता दोन शक्यता असतात, एक तर आपल्याला ब्रेकआउट मिळेल, किंवा दुसरी शक्यता असते, जसं इथे झालं, ब्रेकआउट आपल्याला फेल होईल. तर आपल्याला काही झालं तरी ह्याच्यामध्ये एक चांगली संधी दिसू शकते. तर त्यामुळे हा स्टॉक आपण घेतलाय. स्टॉकचं नाव आहे आरती इंडस्ट्रीज. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. याच्या आधी आपण इंडेक्स अनालिसिस केलं. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि एखादी चांगली कमेंट सुद्धा अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.